Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa twenty four news. C N S हॉस्पिटलच्या पाठीमागे लागली आग. सोलापूर शहरातील देगाव परिसरात सीएनएस हॉस्पिटलच्या परिसरामध्ये दुपारच्या सुमारास आग लागलेली होती. परिसरात आग वाढत चाललेली होती, त्यामुळे परिसरातील लोक भयभीत झाले होते. मात्र नेहमीच नागरिकांच्या सेवेत भक्कमपणे उभे असणारे अग्निशामक दल तसेच पोलीस प्रशासन यांनी त्या घटनास्थळी पाहणी करून लगेचच अग्निशामक दलाला संपर्क साधून तेथील माहिती दिली व संबंधित पोलीस स्टेशन म्हणजेच सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम यांनी आपल्या पथकासोबत येऊन सद्यस्थितीची पाहणी केली व अग्निशामक दलाचे पोलीस कर्मचारी व सलगर वस्ती पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी यांनी वेळ नको वाया घालत अग्निशामक दलाचे कर्मचारी व सल्लागार पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांनी स्वतः अशा स्थितीमध्ये मैदानात उतरून आग विझवण्यासाठी मेहनत घेतली, त्यामुळे मोठी हानी टळली. या प्रसंगी अग्निशामक दलाचे कर्मचारी तसेच सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले मॅडम, पोलीस हवालदार केरू पवार, इम्रान शेख, प्रमोद गायकवाड, परीट क्षीरसागर व सर्वदे आदींनी तात्काळ आग विझवण्यासाठी मेहनत घेतली.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.